रेल्वेची परिस्थिती तुम्ही बघा ना, जर नाशिकच्या माणसाला पुण्याला जायचं असेल तर मनमाडला जावं लागतं, एक तर ठाण्याला जावं लागतं. हैदराबादला किंवा गुजरातला जायचं असेल तर माणसाला मुंबई हा शिव सोडून पर्याय नाही किंवा मनमाड सोडून पर्याय नाही. मग तुम्ही नेमकं केलंय काय आत्तापर्यंत या नाशिकसाठी? तुम्ही नाशिकला जर दळणवळणाच्या माध्यमातून रोड कनेक्टिव्हिटी जर दिलीच नाहीये, या शहराचा विकास होणार कसा? इथं उद्योगधंदे येणार कसे? तुम्ही जोपर्यंत त्याला इतर राज्यांच्या जवळ आणत नाही, इतर शहरांच्या जवळ बांधत नाही, तोपर्यंत नाशिकचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तो होणार नाही. आणि माझे तेच प्रयत्न असतील का सगळ्या एअरलाईन्स यांचे टायमिंग शेड्यूल जनतेच्या प्रमाणे असतील, जनता जनार्दन त्याचा सगळा टायमिंग ठरवेल आणि त्या टायमिंगवर त्या एअरलाईन्स आम्हाला मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी माझे प्रयत्न असेल. रेल्वे कनेक्टिव्हिटी ही जोडणं, नव्यानं तयार करणं, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की ह्या सगळ्या पुणे नाशिक जोडलं गेलं पाहिजे, इंदोर पुणे जोडलं नाशिक जोडलं गेलं पाहिजे, कारण हे शहरं यांची दळणवळण आहे सगळी, लक्षात घ्या. हे जोडल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला. अहमदाबाद नाशिक जोडलं गेलं पाहिजे, कारण हे नागपूर नाशिक जोडलं गेलं पाहिजे. हे नाहीच आहे ना, ज्या पद्धतीने जात आहे गाड्या त्या एकदम वेगवेगळ्या पद्धतीने जातात, म्हणून शहराला जे उद्योगधंदे यायला पाहिजे ते येत नाही. हे माझं प्रथम कर्तव्य असेल आणि याच्या माध्यमातून या शहराला वेगळी उंची आणि वेगळ्या वळणावर नेऊन ठेवण्याचं माझं प्रथम ध्येय आहे.